हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. रामकृष्ण हरी. इकडे बघा राधा काय घेऊन आली आहे. राधा काल गेली होती लग्नाला बारामती. त्यानंतर राधा मयुरेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन घेते राधाने. त्यानंतर परत राधाने घेतलेला आहे जेजुरी. हो ना, खूप ठिकाणी फिरलेत आणि मस्त जरा टेरेसवर आलो आहे. हे बघा छानपैकी अशी अंघोळ गेले, ऊन वगैरे आहे ना, केस जरा सुकवायला आले.
आलोय.
किती वाजता आलात?
दीदी एक वाजता एक वाजता आलोय.
रात्री एक वाजता आलेत.
हा
आणि त्या दिवशी किती वाजता गेलेलात तुम्ही सकाळी?
हम्म, लागली.
खूप सकाळी गेले होते, तीन चार वाजता वाटतं काहीतरी गेले होते. हे एवढ्या लवकर गेले होते माहिती आहे का? अनामिका बघा, अनामिका बघा कशी मस्तपैकी इकडे रमली आहे जरा.
पहाटेच गेलतो.
आणि ऊन पण लागते ना छान असं. राधा चालली आहे स्कूलमध्ये?
हो, नाश्ता करायचा अजून.
हम्म, स्कूलचेच कपडे घातलेत तिने. नाश्ता करायचा तिचा अजून वेळ आहे ना अजून. राधा मस्त बघा आवाज येतोय पक्ष्यांचा. मला वाटतं पोपट का कोण काय कळत नाही. बघा त्या दिवशी नव्हते का या झाडावरती पोपट. मस्त असं वातावरण आहे बघा. सकाळचं जरा कोवळं ऊन पडलंय छान असं. पतंग कोण उडवत होतं काल इकडे? पतंग पतंग कोणतरी उडवत होतं ना इथे वरती. मला वाटतं श्रेयस आणि परी होते वाटतं. काय माहित कोण होते, कोणाचं पतंग होतं हे?
हं.
हम्म, तुटलं ते. हॅलो मंडळी, तर मस्तपैकी आता राईस बनवलाय मी. फोडणीचा भात बनवला आहे, कारण की रात्री ना भाकरी खाल्ली होती अं, एक, त्यामुळे राईस राहिला एक्स्ट्रा. आणि खूप दिवसानंतर आज बनवलेला आहे मी फोडणीचा भात, तर तो आता मी खाणार आहे. आणि आई खाते काय माहीत नाही, थोडासा केला. आई खात नाही आमची, पण तिला जबरदस्ती देणार. मॅडमला इकडे बसवलंय छानपैकी. वरती आहे ना, तिला फिरायला घेऊन गेले होते टेरेसवर ना, तर ती मस्त इकडे बसली आहे. आणि चला दाखवते तुम्हाला राईस मी छानपैकी मस्त बनवला आहे इकडे. हे बघा गरम गरमच आहे. हे बघा वाफा येत असतील. येल्लोवाला नाही केला, रेडवाला केला. हे बघा छान असा. तर आईला पण देते थोडासा. आणि हे बघा वाफा येत आहेत, दिसतात का तुम्हाला? आणि मी पण थोडासा खाऊन घेते. तर चला या तुम्ही पण, कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा. राणीला घातलेला. आणि इकडे पण बघा, इकडे ना, इकडे पण हे आहे. पण मी पुढे पुढे सर्व कधी कधी मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हे बघा असं सर्व. <laughs> पण तिकडे ते पॅक करून ठेवले आम्ही, कारण तिकडे असं हे येतात कबूतर वगैरे किंवा असं येतात ना कबूतर वगैरे, तर मग तिकडे सर्व बंद करून ठेवले आम्ही, असं आहे ते. कारण <coughs> दादा पण कामाला जातो, आई पण कधी गावी जाते, कधी माझ्या इथे पण असते, किंवा असं काही ना काही चालू असतं ना, त्यामुळे जास्त उघडं ठेवत नाही. म्हणजे असं घर जास्त बंदच ठेवतो, असं जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं. अय अनामिका. <laughs> तर चला या सर्वांनी राईस खाऊया मस्तपैकी. हे बघा मस्तपैकी बनवलाय राईस मी, असा मोकळा मोकळा फळफळीत छानपैकी. हे बघा हे देते आईला थोडासा आणि हे घेते मी.
हम्म, मस्त. लसूण जास्त घालायची, मस्त होतो एकदम. असं खरपूस नाही. चार किती पाच पाकळ्या घातल्या मी.
शिंगली चली शिंगेरी हा चांगली घालते.
कोण?
नाही बाई
तर मंडळी इकडे बघा मी भेंडी हे करते, जरा चिरते भेंडी. हे बघा अशी मस्तपैकी खूप छान भेंडी आहे एकदम मस्त अशी. हे बघा एकदम कोवळी कोवळी भेंडी छान आहे. हे बघा मस्त भेंडी जरा करते भाजी. अनामिकाला ठेवलंय तिकडे, अनामिकाला पण भेंडी खायला दिली आहे. तर भेंडी खाती आहे माहिती आहे का, तिला दिले भेंडी खायला. ते बघा तिकडे <laughs> भेंडी खाते बसून. दरवाजा केवढ्या मोठ्याने लागतोय बघा. हॅलो मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. तर बघा स्वेटर घातले, थंडी वाजते भयंकर. जरा मस्तपैकी आता जरा फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतली, आता जरा गरम पाणी घेते आणि मस्त जरा आता लाईव्ह चालू करते. कारण की ना दुपारी लाईव्ह वगैरे काही घ्यायला मिळाली नाही हो, कारण की हे होतं काय ते स्पीकर वगैरे चालू होता इकडे, त्याच्यामुळे लाईव्ह मी घेतली नाही, कारण की खूप भयंकर आवाज येत होता ना त्याच्यामुळे. आईने काय कडवलं हे सांगा बरं, हे काय कडवलंय सांगा. आणि जरा गरम पाणी घेते बघा, पिते जरा. आईच्या इकडे चालू आहे जरा जेवणाचं सर्व. हे बघा आ बरं वाटतं जरा गरम पाणी प्यायल्यावर. तर सर्वांनी मंडळी लाईव्हला येत राहा, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसा. जरा प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला, लाईक कमेंट शेअर नक्की करत राहा सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या प्लीज. <laughs> आणि वेळ मिळेल तुम्हाला तर लाईव्हला सुद्धा नक्की या बरं का माझ्या सर्वांनी.
आणि मंडळी हॅलो, लाईव्ह वगैरे छानपैकी झालेली आहे, खूप वेळ घेतली लाईव्ह. मस्त अनामिकाला आता पिंजऱ्यात ठेवलं आहे आणि इकडे आता जेवायला बसलो आहे, दादा आलाय म्हणून. छानपैकी आईने बघा मस्त भाकरी भाजली आहे, भेंडीची भाजी मी केली होती आणि इकडे राईस आणि खूप छान अशी आमटी पण बनवली आहे आईने मस्त. आणि भेंडीची भाजी पण खूप छान झाली आहे, दादा सांगतोय.
जेवायला बसलाय तर मला म्हणतो चल लवकर जेवायला बस, नाहीतर थंड होईल जेवण. आणि इकडे बघा अशी कसली आमटी आहे सांगा बघू. वाव, खूप भारी आमटी बनवली होती आईने, मस्त हिरव्या वाटाण्याची आमटी बनवलेली बघा. खूप गरम गरम आहे ना, तर वाफा येत आहेत एकदम मस्त. एवढी सुंदर झाली होती ना आमटी, काही विचारूच नका, एक नंबर. तर या मंडळी सर्वांनी जेवायला. आणि मस्तपैकी तिकडे गाजर पण कट केले आहे.
किती मस्ती करते माझी सोना. टा टा टे टा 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 टा. हम्म. शानी आहे माझे पिल्लू.
बनालीस पोरा.
मंडळी खरं सांगा, हे काय आहे? हे खायचं आहे काहीतरी असं परी म्हणते. हे बघा कसली फळं आहेत ही, नक्की सांगा तुम्ही.
तिथं पाठीमागे तिथं आहे झाड कोणतरी तोडलं
काय आहे का हे? चेरी मेरी काय आहे हे? हं? ए अनामिका पडली. <laughs> हे पडली पडली पडली.
हा, ते बघून पडली.
हा हे पडली, तिला हवंय वाटतं. हे काय आहे नक्की सांगा मला. बघा काहीतरी घेऊन आले खाण्याचं. काय ग हे? खरं खायचं आहे काय ग हे? हं?
मग मी खाऊन दाखवू का?
चेरी काय आहे काय हे नक्की? कसली फळ आहे ती? काहीतरी खाऊ नको ग.
अगं नाही ग, पोरं सगळी खातात.
हं?
बरं, ह्याच्यात घे, ह्याच्यात घे धर.
कसली फळ आहे ती? मी पहिल्यांदाच बघते.
अगं हिता होती तेव्हा ती लोक खायची सगळी ती पोरं.
हे बघ. मी पहिल्यांदाच बघते हे काय.
आदिवासी सगळी खातात त्यांच्या. आई, ते शेवग्याचं झाड माहिती का?